मित्रांनो, रम्याने जीवाच्या मनात नंदिनीविषयी विष कालवलंय. तिने त्याला भरवून टाकलंय की जीवन जीवाला जे काय प्रोजेक्ट भेटलंय ते नंदिनीमुळेच भेटलंय. तिने त्या बेडेकरला फोन केला होता म्हणून. आणि हे ऐकल्यानंतर जीवा रागात घरी येतो. सगळे घरचे खुश असतात, त्याचं स्वागत करतात. मात्र तो नंदिनीला प्रश्न विचारतो, तू बेडेकरला फोन केला होतास ना, तुला काय वाटतं तुझ्या कुबड्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही का? मित्रांनो, उद्याच्या भागात आपल्याला दिसतं की मग हाच प्रश्न धरून काव्या पार्थ म्हणत असते की आपण ह्या दोघातलं भांडण मिटूया. पार्थ सुद्धा म्हणतो ठीक आहे, मी नंदिनीला समजवतो, तो जीवाला समजाव. आणि मग नंदिनीला पार्थ समजवतो, पण ज्यावेळेस काव्या जीवाला बोलायला जाते त्यावेळेस तो इतका चिडला असतो. तो तिला डायरेक्ट म्हणतो, तुला पण तुझ्या बहिणीसारखंच वाटतं, रादर तुला नेहमीच असं वाटत होतं की मी काहीच करू शकत नाही. मग हे ऐकल्यानंतर मात्र घरातल्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभे राहतात की हा जीवा बोलतो तरी काय. पार्थ सुद्धा काव्याला विचारतो, हा काय बोलतोय असं. म्हणजे मित्रांनो, रम्या आणि वसुआत्या काही करायच्या अगोदरच मला असं वाटतं हे दोघेच त्यांचं जुनं प्रेम प्रकरण घरामध्ये उघडकीस आणतील. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. पुढचा भाग हा धमाकेदार असणार आहे, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. हा भाग आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.